नमस्कार सगळ्यांना. तर आज एक नवीन रेसिपी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. मोस्टली महिलांमध्ये ज्या लेडीज आहेत किंवा ज्यांना कंटिन्यू बसून काम आहे, उभारून काम आहे, आजकाल म्हणजे पूर्णच आपल्याला जे भाज्या वगैरे मिळतात त्या पूर्ण म्हणजे केमिकल युक्त असतात. त्याच्यामुळे आपल्या शरीरात जे पदार्थ जायचे ते जात नाहीत आणि आपण ते खातो, त्यामुळे आपल्याला आजार निर्माण होत आहेत. कंबरदुखी, पाठदुखी, रक्त कमी होतं, म्हणजे असे बरेच आजार निर्माण झालेले आहेत. तर मग त्यासाठी मी म्हणजे स्वतः मला खूप त्रास होत होता, उठताना वगैरे हाडं दुखायची किंवा पाठ दुखायची जास्त वेळ बसलो तरी, आणि हिमोग्लोबिन कमी असल्यामुळे पण म्हणजे बरंच शरीरात काही काही वेगवेगळे आपल्याला म्हणजे दिसतात की वेगळं काहीतरी होत आहे. तर म्हणतात की डॉक्टर बीट खावा वगैरे, पण बीट एक खाण्याची पद्धत पण आहे, म्हणजे कसाही प्रकारचं खाऊ शकतो. पण जरा ते मी एक आता तुम्हाला रेसिपी करून दाखवणार आहे आणि मी स्वतः ते यूज केलेलं आहे एक महिना, म्हणजे आठवड्यातून 1 ते 2 वेळेस मी ते बीटचा करून म्हणजे प्यायचे, त्याच्यामुळे मला बराच फरक पडला. म्हणजे शरीर एकदम हलकं हलकं वाटायला लागलं, जडपणा नव्हता वाटत शरीरात. त्यानंतर उठता बसताना असं पटकन म्हणजे जास्त वेळ आपण उभारल्यानंतर जर बसलो आपण खाली आणि एकदम उठायला गेलो तर बघा त्रास होतो, तर तसा त्रास माझा कमी झाला. आणि प्लस मला चष्मा आहे बरोबर, तर नंतर मी एक महिनाभर खाल्लं ना तेव्हा मला असं जाणून पण आलं की चष्मा घातल्यावर ज्या गोष्टी मला काही काही म्हणजे चष्मा घालून पण दिसत नव्हत्या, पण त्या पण दिसायला लागल्या. म्हणजे बीटाचे हे खूप फायदे आहेत आणि त्यातला एक म्हणजे हे करून पाहिलं मी, नंतर म्हणजे माझे कमी आलं आणि म्हटलं चला आता याच्यावर आपण एक व्हिडिओ बनवू. आणि तुम्ही बघा एक 8 दिवस किंवा 15 दिवस 2-3 वेळेस करून बघा, तुम्हाला वेगळं जाणवेल शरीरामध्ये, म्हणजे हलकेपणा जाणवल आणि एक ताकद आल्यासारखं, पायाला गोळे वगैरे येणार नाही. तर त्यासाठी हे बीटाची मी रेसिपी केलेली आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते. आणि मी आठवड्यातून 1 किंवा 2 वेळेस, म्हणजे रविवारी सुट्टी असते त्यामुळे रविवारी तरी मोस्टली मी करतेच. आणि ते पद्धत पण आहे, म्हणजे सकाळी किंवा संध्याकाळी. तर मी सकाळी वेळ मिळाला तर सकाळी घेते, तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी घ्या. तर चला दाखवते तुम्हाला व्हिडिओ. तर खूप छान आहे व्हिडिओ, हा शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी इथं घेतलेलं आहे हे बीट. हे बीट बाजारामध्ये छोट्या साईजचे असतील तर तुम्हाला पावशेरवर मिळतात, नाहीतर त्याची गड्डी असते 4 बीटची मोठ्या, ती गड्डी पण आणू शकता जर तुम्ही डेली करणार असेल तर. आता हे बीट आहे ना, त्याचं वरचं वगैरे काही काढणार नाही मी, तुम्हाला दाखवते. आणि न काढता, कारण हे वरचं आपण त्याचं काढलं सगळं तर त्याचे जीवनसत्व असतात ते घालतात. आणि आजकाल आपण तसंच करतो की मोस्टली शेंगदाणे, बटाटा याच्या सगळ्यांच्या साली काढून टाकतो, भोपळा आणि भाजी करतो. म्हणजे जे महत्वाचे तेच आपण फेकून देतो आणि राहिलेल्याची भाजी करतो, बरोबर. तर हे घेतलेलं आहे बीट. तर आता हे तुम्हाला बीट जे आहे ते मी दाखवणार आहे कसा त्याचा ज्यूस बनवतो ते. कारण नुसत्या चकत्या खाण्यात उपयोग नाही, कारण ते शरीरात लगेच मिक्स होत नाही. पण एखाद्या सिरप किंवा एखाद्या लिक्विडच्या जर स्वरूपात आपण काही घेतलं शरीरामध्ये, पिलं, तर ते लवकर शरीरात सर्क्युलेट होतं आणि त्याचा इफेक्ट लवकर होतो शरीरामध्ये. तर हे घेतलेलं आहे, मी दाखवते. आणि खिसणी तर सगळ्यांकडे असते, तर हे अशी खिसणी घेतलेली आहे मी, इथं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथे छोटी खिसणी घेतलेली आहे. छोटी का घेतलेली आहे, कारण त्या बीट मधून जास्तीत जास्त रस निघावा त्यामुळे छोटी घेतलेली आहे. आणि मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला जड जाऊ नये. तर हे पूर्णपणे बीट आपल्याला खिसून घ्यायचं आहे, न साल काढता.
बघा, हे पूर्णपणे असं बारीक आणि पूर्ण सगळं आहे.
हे माझं बीट खिसून झालेलं आहे. आपल्याला घ्यायचं आहे मिक्सरचं भांड. तर मिक्सरचं भांड हे इथे मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण बीट किसलेलं आहे ते याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि याच्यामध्ये एक चमचा साखर टाकायची आहे. तुम्हाला जेवढं गोड हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. तर एक चमचा साखर टाकायची आणि किंचितसं मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं नाही. न पाणी टाकता हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. हे बघा, वाटून झालेलं आहे. तर हे असं दिसते. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जास्त टाकायचं नाही. जास्त टाकलं तर ती पेस्ट पूर्ण गाढी होणार नाही. ठीक आहे. तर पुन्हा थोडं पाणी टाकलेलं आहे आपण आणि परत एकदा खूप वेळ मिक्सरमधून बारीक करून काढायचं आहे. पूर्ण पेस्ट तयार झालेली. आता हे आपल्याला याच्यामध्ये आपल्याला जेवढं पाणी पाहिजे आहे, म्हणजे तुम्हाला ज्यूस एक ग्लास पाहिजे का अर्धा ग्लास पाहिजे त्यानुसार पाणी टाकायचं आणि गाळून घ्यायचं गाळणीने. ते गाळून घेऊया आपण. मला अर्धा ग्लास पाहिजे आहे त्यामुळे मी अर्धा ग्लास टाकते, तुम्ही एक ग्लास पण करू शकता. असं गाळून घ्यायचं पूर्णपणे आणि गाळत असताना चमच्याने पण ते पूर्णपणे असं दाबून दाबून ते बीट मधला पूर्ण रस काढून घ्यायचा. आणि नंतर ते जो खाली चोथा म्हणजे त्याचे चोथा उरलेला असतो तर टाकून दिला तरी चालतो, याच्यात मिक्स करायचं नाही आपल्याला. तर या अशा पद्धतीने एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने बीटचा ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही नक्की करून बघा घरी आणि सकाळी किंवा संध्याकाळी कधीही करा, सुट्टीच्या दिवशी करा, पण आठवड्यातून एकदा नक्की करा आणि याचा रिझल्ट नक्की बघा. तर हा आपला बीटचा ज्यूस तयार झालेला आहे. करून पहा आणि कसा वाटतो मला तेही सांगा. बीटचा ज्यूस.
तर व्हिडिओ आवडला असेल ना नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.